आम्हाला गर्दी जमवायला बाकीच्या सरकार खोटी नाटी गर्दी जमवायला आम्हाला जमत नाही राज साहेबांकडे पैशांनी आणणारे भाडोत्री माणसं नकोय कारण आमच्याकडे जे बसलेले आहेत हे निष्ठावंत आदेशाचं पालन करणारे कडवट महाराष्ट्र सैनिक असलेले आहेत ट्रिपल इंजिन जरी असेल त्याला पथावरती आणि पूर्णपणे स्थानावरती पोहोचवण्याकरता महाराष्ट्र वन सेनेचं इंजिन धनुष्यमानावरती निशाणी तिच्यावरती बटन दाबण्याकरता उत्सुक असेल खरं तर मागच्या दोन बैठका समन्वय बैठकांमध्ये हो मी एक वाक्य बोललेलो की या जगामध्ये या राजकारणामध्ये मला काहीतरी हवं आहे मला काहीतरी पाहिजे मला उमेदवारी पाहिजे मला राजकीय गोष्टी पाहिजे हा सगळा खंडोबा महाराष्ट्रात देशात चाललेला असताना मला देशासाठी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पाहिजे म्हणून निर्षांत पाठिंबा देणारा या महाराष्ट्राच्या या राष्ट्राच्या धर्तीवरचं एकमेव नाव म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं जोरदार टाणामधून आपण आर्थिक स्वागत केलं पाहिजे खरंतर मगाशी आपले प्रवक्ते योगेजी चिले बोलले की आपले आनंददैवत प्रभू श्री रामचंद्र आयुष्यभर म्हणजे भारत स्वतंत्र झाला तरी त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना प्रभू श्रीरामांच्या मंदिराची आठवण आली नव्हती परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गोष्टीचा या हिंदुत्वाचा एक एल्गार करत प्रभू श्रीरामांचं मंदिर ऐतिहासिक थाटामध्ये उभं केलं याचा सार्थ अभिमान आहे काश्मीरचा तीनशे सत्तर कलम असेल ते हटवण्याचं काम देखील नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून झालं त्याचा सार्थ अभिमान असेल आता बरेच विरोधक बोलतायत की राजसाहेबांनी असं करायला पाहिजे होतं राजसाहेबांनी तसं करायला पाहिजे होतं मात्रचा प्रश्न आहे प्रत्येक वेळेस कोविड काल असेल सगळे राजकारणी बंद करत बसलेले असताना एका शिवकीर्तचा कृष्णकुंटचा नेहमी दरवाजा उघडा असायचा त्या राजसाहेबांच्याबद्दल तेव्हा सहानुभूती वाटली नाही जेव्हा रेल्वे भरतीमध्ये आपल्या परप्रांतीय लोकांना भरणा केला जात होता परंतु मराठी भाषेमध्ये पेपर येऊन स्थानिकांना मराठीमध्ये पेपर देऊन त्यांना भरती करण्याचं काम राजसाहेबांनी केलं तेव्हा हो। राजसाहेबांबद्दल सहानुभूती वाटली नाही परंतु राजकीय भूमिका घेतल्यानंतर राजसाहेबांनी हे करायला पाहिजे राजसाहेबांनी ते करायला पाहिजे परंतु माझं सांगणं आहे की जे उभाटा गटाचे लोक आज आपल्यावरती टीका करतायत खरं तर त्यांना टीका करण्याचा कुठचाही नैतिक अधिकार आपल्यावरती नाही आहे कारण आता त्या राजसाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी त्यांच्यावरती उपकार केलेले आहेत त्याच्यावरती आपले नेते संदीप देशपांडे साहेब बोलतीलच परंतु कुठचीही कुठेही कामं न करता फक्त सहानुभूतीच्या लाटेवरती जाऊन कुठे नाटे आरोप नुसत्यावरती करायचे हे धंदे आता जनतेला परवडणारे नाही आहेत आज आपल्या हिंदू देवदेवांचा अपमान करणारे सुषमा अंधारे आपल्याला पाहिलं असेल त्यांनी प्रभू श्रीरामांवरती आपल्या प्रभू श्री हनुमंतावरती सीता माईवरती अश आक्षेपार्य अनेक प्रकारच्या ठिकाणी पडण्यात गेल्या आपल्या नवरात्रीच्या आपल्या कुलदेवता आई भवानी असेल अगरी कोळींची माय इतुरा देवी असेल आई नवसाला बसली आई हे केलं की नाही केलं हे केलं की नाही केलं अंधारेबाईंनी आज त्याच अंधारेबाई उद्धव ठाकरे साहेब म्हणतात की आम्ही हिंदुत्वाचे कैवारी त्याच अंधारेबाईंना घेऊन प्रचार करतात हेच का हिंदुत्व आणि हेच का तुमचं बोलबोल आपल्याला याच्यामध्ये आपले वक्ते मार्गदर्शन करतीलच परंतु आम्हाला सार्थ अभिमान आहे कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एक तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहे आणि या मावळ मंधारेचे श्रीराम अप्पा बारणे साहेब तिसऱ्यांदा खासदार बनणार आहेत हा योगायोग आपल्या मावळसाठी खूप मोठा लाभदायक असणार आहे आपल्याला साहेबांसारखं व्यक्तिमत्व लाभलं खूप चांगली गोष्ट आहे कारण अनेक विरोधक त्यांच्यावरती बोलत आहेत परंतु आज कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर अटल सेतू हा देशाच्या इतिहासामध्ये घडला जाणारा मोठा प्रकल्प हा देखील अप्पा बारणेसाहेबांच्या या कारकिर्दीत झालेला आहे मिसिंग लिंकसारखा का काम चाललेलं आहे आणि आशियामधला सगळ्यात मोठा ब्रिज तिथे बनतो आहे हे ऐतिहासिक काम देखील या मावळ मतदारसंघामध्ये चाललेलं आहे असंख्य कामांचा पाडा आपल्यापर्यंत पोहोचत असेल परंतु आम्हाला एक सार्थ अभिमान आहे ज्या भाषेसाठी ज्या संस्कृतीसाठी आता राज साहेबांनी अंगावरती केसच घेतलेला आहेत अनेक आंदोलनं केलेली आहेत त्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून अप्पा बांधणे साहेबांनी दिल्लीच्या दरबारी पूर्णपणे प्रश्न मांडण्याचं काम या मावाच्या माध्यमातून केलेलं आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही नक्कीच सांगतो कारण वक्ते बरेच बोलणार आहेत बारणे साहेब आम्हाला गर्दी जमवायला बाकीच्यासारखं खोटी नाटी गर्दी जमवायला आम्हाला जमत नाही राजसाहेबांकडे पैशा मी आणणारे भाडवतली माणसं नको आहे कारण आमच्याकडे जे बसलेले आहेत हे निष्ठावंत आदेशाचं पालन करणारे कडवट महाराष्ट्र सैनिक बसलेले आहेत त्याचा आम्हाला सात अभिमान आहे जेव्हा महाराष्ट्र सेनेचं इंजिन मी त्याच दिवशी तुम्हाला सांगितलेलं की या इंजिनला दिशा देण्याचं काम राजसाहेब करतायत आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र दे दे मोदी साहेब वावे म्हणून हा पाठिंबा आहे आणि हा इंजिन ओरिजिनल इंजिन हा महाराष्ट्र सेनेचा आहे तुमच्याकडे ट्रिपल इंजिन तरी असेल त्याला प्रगतीपथावरती आणि पूर्णपणे गंतव्यस्थानावरती पोहोचवण्याकरता महाराष्ट्र सेनेचं इंजिन धनुष्यमानावरती निशाणी त्याच्यावरती बटन दाबण्याकरता उत्सुक असेल कारण याचं कारण आहे की उभ्या आयुष्य धनुष्यमानाला घेऊन ज्या लोकांनी राजकारण केलं बाळासाहेबांचं नाव वापरून ते त्यांच्याकडे राहिलं नाही आणि आम्हाला योगायोग म्हणावा लागेल की गेल्या अठरा वर्षानंतर आदरणीय राजसाहेब ठाकरे देखील धनुष्यबाणाला यावेळेस मुंबईत मतदान करणार आहेत हा योगायोग आमच्या रसी आलेला आहे तो आम्ही पूर्णपणे पार पाडणार राजसाहेबांचे आदेश पाळणार आणि भरगोस्त मतांनी आप्पा बाणेसाहेब निवडून येतील यामध्ये कुठचाही मनामध्ये शंका नाही आम्ही सर्व मनसे परिवारातर्फे आपल्याला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र